तर यूट्यूब फॅमिली बघा, ऐका आता घरात विषय कसा असतो, तुमच्या पण घरात असं काय गोष्टी झाल्या असते ना, तर मी चुकीचं बोलतोय काय एकदम म्हणजे खरं बोलतोय तुम्हीच सांगा. आता आता हिला बोललं तर हिला येतोय झणका, हिला येतोय राग. हा आता माझं वडील आलं तर मग सकाळ सकाळ आल्यावर तुम्हाला सांगतो जेवण मागितलं तर हिने तुम्हाला सांगतो जेवण दिलेलं नाही. म्हणून वडिलांनी काय केलं, वरल्या घरी गेलं आणि पांडूला आईला समजायला सांगत बसलं की बाबा मी तिकडल्या घरी गेलतो तर प्रियंकाला जेवायला मागितलं, पोरीने जेवायला दिलं नाही, लक्ष देत नाही, असं तसं उगं तिकडं वाट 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 करत होतं. मी तिथं गेल्यानंतर आई मला म्हणत होती, का रे बाबा म्हणले काय रोज आहे का तुझ्याकडं बाप खायला, तवा एक दिवस आहे तेवढं पण प्रियंकाला जेवावं आलं का? पण त्यांना तरी कळू दे की बाबा नक्की परिस्थिती काय आहे, कशामुळे जेवाय दिलं नाही काय नाही. किती वाजता तुला जेवाय मागितलं होतं?
साडेसात वाजता आलत.
किती मोठ्याने सांग.
साडेसात वाजता आलता आप्पा इथं.
हां, काय म्हणलं?
मला म्हणलं मला जेवायचं आहे.
हां
म्हणलं स्वयंपाक नाही झाला आणखीन, आताच्या पोरांच्या आंघोळ्या झाल्या, पोहे केल्यात म्हणलं.
हां
कारण की राधू रात्री नव्हती का उशिरा आली, ती न जेवताच झोपली होती.
हां हां हां
आणि मला पहाटे पहाटे उठून म्हणले, मम्मी मला लय भूक लागली.
हम्म,
तिला म्हणलं दात घास, तुला मी शेंगदाण्याचं लाडू देते म्हणलं खायला तुझ्या डब्यातलं.
हम्म, हम्म,
म्हणले नको मला पोहे कर म्हणले.
हम्म.
मग मी तिला पोहे जास्त केलतं.
आ- आपा आपा काय म्हणत होतं तुला?
हां
आपा काय म्हणत होतं?
आपा सांगत होतं पूजाला तिकडं.
हा जेवाय वाढ तुला सकाळी म्हणलं ना, हा मग तो वाढलं का?
हं. जेवायला इतका सकाळच्या पारी स्वयंपाक असतो का साडेसात वाजता? तुम्ही सांगा बरं.
अगं मग मी काय म्हणतोय, जर मा येड्याला पण तुला सांगतो, येड्याचा शब्दाचा मारा असतोय, शाण्याला शाण्याच्या शब्दाचा मारा असतोय.
मी थांबा म्हणलं होतं की मग त्यांना.
तसं जर माया बापाने तुला मागितलं जेवाय तर द्यायचं, रातचं द्यायचं ना मग तो आपण,
रातचं काय नव्हतं, मी मसाले भात केलता, ते नाहीत खात आपण, नाहीत खात भात म्हणते शिव्या देते.
मग तोच द्यायचा असतोय. मग द्या म्हणायचं स्वयंपाकाचा अजून झाला नाही.
मग मी म्हणलं होतं की पोहे होतं की जास्त.
सकाळ सकाळी येऊन तर जेवाय मागितलं तर मित्रांनो मला सांगा तुम्ही, वडील सकाळ सकाळी आलं आणि म्हणजे सकाळ सकाळ इथं आंघोळ्या चालू असते त्या, परत त्याला धुणं भांडी हे ते अजून म्हणजे स्वयंपाकाचं नियोजन नसते, चहा नाश्ता पण नसतोय, आणि येऊन सकाळ सकाळ जेवायला मागितलं तर प्रियंका म्हणली स्वयंपाक काय नाही म्हणली, जेवाय नाही, बाकी काय विचारलं नाही नाही काय नाही. तुम्हाला सांगू सरळ गेल्या तर ते सांगत बसल्या पोरीने मला गेलं की टोपलंच लपवलं, जेवायला दिलं नाही. आई मला म्हणत होती एवढं काय झालं तुला म्हणले तुझ्या बायकोला जेवायला द्यायना हे करा ना, एवढं जड झालं तर पांडू कटाळलाय काय, मला टोमणं देत बसली तिथं. मग काय करायचं तो आपण असं जेवा मागितलं ना सरळ टोपलं पुढं मांडायचं आणि रातचा भात मा मांडायचा असतोय.
परत म्हणतात मला शिळं देते. मग इतक्या सकाळच्या पर्यंत असतं का साडेसात वाजता जेवायचं? अजून बाहेरचं झाडायचं, घरातलं पारुसा, भांड्याचा पाळ होता, माझं दुखत होतं.
मित्रांनो मी काय म्हणतोय, तू तुम्ही पण
रोज येतात का? त्यांना निमित्तच लागतं तिकडं भांड्या कुणी नसलं की.
तुम्ही पण मित्रांनो आता तुम्हाला सांगतो, व्हिडिओ बघता पूर्ण यूट्यूब फॅमिली आपली व्हिडिओ बघते.
पोहे खा म्हणलं होतं मी चहा केलेला.
तुमच्या घरी तुम्हाला सासरा असत्यान, तुमचं सासरा असं करतात का उठल्या उठल्या लगेच जेवाय दे? त्यांना कळलं पाहिजे की बाबा तीन लेकरं तिच्या पाठीमागं, स्वयंपाक व्हायचा आहे अजून, नाश्ता मागाव, चहा मागाव, जेवाय नाही दिलं म्हणून गेलेत.
चहा केला होता की मी चहा दिलता की.
त्या पूजाला काय म्हणलं जाऊन तिथं?
बघा तुम्हीच फोन लावून काय म्हणतात, किती खोटं बोलतात.
काय लाव बरं त्या पूजाला कॉल लाव बरं.
म्हणतात आठ वाजता उठली मग आताशी आंघोळ झाली. मला काय लागलाय का आठ वाजता बिना आंघोळीचं देवपूजा करायला?
आणि काल पण म्हणत होतं काय,
आत्याला एकच दोन करून सांगतात तिकडं, पोरगी नऊ दहाला उठते, आणखी काहीच नाही, चहा नाही मला दिला, जेवाय नाही दिलं, खाऊन पिऊन म्हणतात नाही दिलं.
आणि तू परवा दिवशी आपाला भाकर केली आणि केस बा हाताने बांधले वय.
ते पण खोटं जाऊन सांगतात तिकडं. त्या दिवशी दवाखान्यात आणलं होतं का तुम्ही मला?
हा
मी गोळ्या खाल्ल्या आणि तुम्ही बाहेर गेलता तवा, तिथं पण मला म्हणलं मी इथं झोपली होती, इतकं दुखत होतं, फिरल्याने होत होतं म्हणून.
हा हा
आलं मला म्हणलं पोरे बेसन पोळी कर. मला उभं पण राहू वाटत नव्हतं, इतकं मला पाय गळटलं, मी तरी बेसन पोळी केली. आणि भांडे पण बघा मी सकाळची परवा दिवशी भांडे घासले, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळ.
नुकतं दवाखान्यात आणलं होतं मित्रांनो हिला.
आणि मी नाही पण म्हणलं नाही त्यांना. मी उठली, तवा घेतला खरकाट्या भांड्यातला, म्हणजे जायच्या आधी केस बांधली होती, अशी वर टांगली होती, तवा घासला, हात धुवून जातोच की, मग तवा घासला, हात धुतला, मग बेसन पीठ कालवलं.
हा हा भाकरच खाल्ली नाही वडिलांनी, तुम्हाला सांगतो. मग लगे हो का तुम्हाला सांगतो, हे आलं आ
तिथं हाय तर काहीच म्हणलं नाही. आणि तिथं जाऊन सांगतात मला पूजाने फोन करून सांगितलं. म्हणलं मला म्हणायचं फक्त.
वडील आलं मित्रांनो आणि म्हणलं की बाबा मला जेवायला दे, भाकर कर. मग प्रियंकाने काय केलं, केस बांधली आणि तुम्हाला सांगतो तवा धुला, आणि तवा धुल्याला वडिलांना माहिती नाही, डायरेक्ट भाकर केली. वडील हिथंच बसलं होतं, हिथंच बसलं होतं आणि लगेच म्हणलं मला भाकरच खायची नाही.
माझं सगळं असं करतात नाही तरी दरबारे मी काय म्हणत नाही.
मग का सांगा नाही, सांगा नाही, गेलं निघून रुसून. आणि आईला जाऊन काय सांगतात, त्या पोरीनं माया पुढं तिची केस तो केसातच हात घातला, केसच उलगडली, केसच बांधली, मुदाम जाऊन तसली भाकर केली. त्यांना माहिती आहे का म्हणजे स्वयंपाक करताना केस बांधले, त्याने जा गेले तवा धुला आणि नंतर मग तवा धुतल्या हात पण धुतल्या जातोय की, आणि नंतर मग भाकर केली, जेवलंच नाही ते. आणि काल पण आलं,
मला म्हणलं मी राधाला घेऊन येतो, तिथं शूटिंगला होतं, राधाला घेऊन येतो म्हणलं पोळी भाजतोवर, आणि तिथं जाऊन तसं चाड्या लावतात.
लाव पूजाला कॉल लाव, काय म्हणलं अजून
आता पण गेल्या म्हणतात पोरगी नऊला आणि दहाला उठते ना, आणखीन काहीच नाही, आताशी आंघोळ केली. माझा नाश्ता झालता, परत देवपूजा पण केली होती आठ नऊ वाजता.
तिला लाव, पू पूजाला लाव कॉल, काय म्हणलं पूजाला तिथं जाऊन, मला खरं खोटं बघू दे की. पूजाला कॉल लाव. काय हो का तुमच्या पण घरी सासरा असते आणि तुमचं सासरा असं त्रास देतात का मला सांगा बरं.
सोशल मीडिया किंवा माहिती नसलेल्या ग्रुप्सकडून इन्व्हेस्टमेंट टिप्स कधीही घेऊ नका.
काही कर म्हणलं की येऊन आलं की करून देते, तरी तसं करतात.
तुम्ही बचत केलेले पैसे चोरण्याचा सायबर क्रिमिनल्सचा हा डाव असू शकतो. अशी कोणतीही घटना घडल्यास त्वरित national cyber helpline one nine three zero वर संपर्क करा. गृह मंत्रालयाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
उचलते का बघू आता पूजा काय म्हणते ती. आपण पूजापाशी जाऊन काय काय सांगतात, आईला जाऊन सांगतात, पांड्याला जाऊन काय काय सांगतात.
बर. हं.
बोल की.
हॅलो.
हॅलो,
हा बोला की भाऊजी.
कुठे या
घरी या.
पांड्या? कुठे
हा शूटिंग करते.
शूटिंग कसलं करतोय? शूटिंग
गाण्याची शूटिंग चालू आहे कृष्णाच्या.
गाण्याचं वय. आई कुठे?
आहेत त्या आत्या पण तिथंच बसल्यात पुढं.
होय. मग काय म्हणत होता आपा ग सकाळी येऊन?
आप्पा होय.
हा
अहो आम्ही विचारलं दुर्गाला घेऊन आलत, दुर्गा पिऊ संगट आलते.
हा
म्हणलं कृष्णाताई काय करत्यात, म्हणलं आताच उठल्यात त्या, आणखीन ना काय केलं त्यांनी.
अजून काल काय परवा काय म्हणलं, केसात हात घातला काय म्हणलं, जेवाय दिलं नाही. आईकड दे की, केसच बांधले नाही ती म्हणलं, तिने तसंच हात घातला दिलं. ती आत किचनमध्ये बघा आलतं, तवा धुलता तिने, केस तशी मोकळी ठेव सोडून स्वयंपाक करावं का?
हा ती पोळी गेलती प्रियंका ताईंनी तवा.
हा, आणि आता सकाळी काय म्हणलं, आताशी उठली म्हणलं का ती, जेवाय दिलं नाही म्हणून ओरडलं ना.
नाही म्हणले आत उठले म्हणले.
आता मी तिथं आलतो, मला आई बाडबाड लागली करायला, मला म्हणायला लागली प्रियंका काय त्याला सासरा पण खप्पा नाही का आता, तिथं खाली आला चहासुद्धा द्या नाही, भाकर द्या नाही.
आत्या बोला आत्याने.
परवा दिवशी पण तसंच मुदाम केलं, भाकर मागितली तर मुदाम केसच बांधते त्यांच्या पुढं आणि तशीच करते भाकरी.
अहो.
आज सकाळी मागितलं तर म्हणते जेवायलाच नाही. आता सकाळ सकाळ पहाटे रातच येऊन तुम्ही मागचं जेवाय म्हणावं.
हॅलो.
हॅलो,
का
काय म्हणलं आपा? आपा का ग तसंच गेलं न जेवता परवा दिवशी ग, केस बांधले काय काय म्हणली तुला
कोण
आपा?
काय म्हणजे त्यांचं चालू होतं, मला तर काय माहिती नाही. म्हणलं ते तुम्ही भाकरी केल्या कुठं तशीच केस बांधले आणि त्या हात तसाच भाकरी लावा तुला नाही हात, म्हणून मी नाही खाल्ली, तसं झालं म्हणलं मी निघून. का रे?
अगं अगं पण काय विषय माहिती आहे का, आपा म्हणलं मला भाकर कर, तर प्रियंकाने काय केलं, हिथं आपा पुढं बेडरूममध्ये म्हणजे केस बांधली आणि गेली, तवा घेतला घासला आणि भाकरी केली.
हम्म. हम्म.
तर आपाला फक्त तवा घासल्याला कुठं माहिती आहे, आपाला वाटलं माझ्या पुढं केस बांधून गेली म्हणजे डायरेक्ट भाकरच केली, आणि न खाताच तिकडं निघून आलं. आणि सांगत बसतात तुला काय पूजाला काय पांड्याला काय, त्याला लय जड झालो का मेन असं तसं.
मग नाही तो काहीच म्हणलं नाही, तेवढंच म्हणलं की तुम्ही केस बांधले हात बसला नाही आणि तशीच भाकरी केल्या म्हणून मी खाल्ली नाही, एवढंच म्हणलं, दुसरं नाही काय म्हणलं.
मग बाकीचं बघा आलतं का तुम्ही म्हणावं. सकाळी पण सकाळ सातला सहालाच आल्या तर म्हणतात जेवायला दे. आता जेवाय सकाळ सकाळ अजून उठायचा तपास नाही आमचा, आणि कुठनं स्वयंपाक द्या गेलं रुसून.
जाऊ दे, काय एवढं म्हणा घ्यायचंय म्हणलं नाही, पण मी जेवायला मागितलं आणि तसं झालं म्हणलं नाही तसं काय.
काय गड्या अवघड आहे आता. काय तुला सांग सांगत बसतात काय पण आणि तीन
एवढं का म्हणा तुमचं एवढं काय म्हणत कशाला तुला कोण काय म्हणतंय? आपण म्हणलं तर काय आम्ही म्हणतोय तुला काय?
तू ना
आता आपलं आपण खोड माहिती ना आपल्याला.
माहित आहे खोड, पण ती कळू दे लगेच सांगतात व्हिडिओमध्ये. असं पूजाला सांगतात, तिकडे त्या आकीला कॉल करून सांग, ताईला सांगतात, ताई मला म्हणते. म्हणून म्हणलं आपलं यूट्यूब फॅमिलीला काय गैरसमज नको की प्रियंका वैतागती परत माझ्यावर. तिला म्हणलं का असं केलं, ती म्हणली तुम्हाला माहिती आहे काय खरं खोटं काय.
हं. आता आपला आपाचा स्वभाव तर माहिती ना, एवढं काय म्हणावं घ्यायचं?
मग जाऊ दे, ठेव,
मग काय एवढं काय म्हणावं घ्यायचं? आता आम्हाला सांगितलं, आम्ही काय बोललो कुणाला नाही. आता आपलं आपण सगळं माहिती आपल्याला, आपलं कसं काय म्हणायचं?
जाऊ दे. तीच खरं खोटं करायचं होतं मला.
नाही नाही, जाऊ दे, काय एवढं म्हणावं घ्यायचंय? आम्हाला नाही काय म्हणतो, बोललं की
तर मित्रांनो हे बघा, जाऊ दे आता काय. तर असंही घरामध्ये होतं या वातावरण.
नाही तेवढं आहे.
तर तुमचं सासरा असं जाणून बुजून त्रास देतात का सांगा? हिने तर काय काय करायचं. ही आजारी होतं, हिला हॉस्पिटलमधनं आणलं, उलट्या होत होत्या, तसलं झोपली आणि ती का दुखणं फिकणं काय कळत नाही. सरळ मग ए चहा कर, ए बेसन पिठा पोळी कर, ए हे कर ती कर, ती उठून तसं करून देते. मुदाम आहे नाही के नाही नाही केलं की पोराच्याला
त्यांनी बघितलं पण होतं मी तवा घासलेला आणि तापाय ठेवलं, मग मी बेसन पीठ खालवलं, बघितलं होतं त्यांनी हात हात धुतलेला. तरी तिथं मला काहीच म्हणलं ना, मला म्हणलं मी राधाला घेऊन येतो, तिथं जाऊन मला पूजाने सांगितलं परत. मग हिथंच मला ओरडून दाखवायचं.
राधाला घेऊन येतो म्हणलं आणि केलं तिकडे निघून गेलं आणि सांगतात घरी की
नाही बोललं तरी म्हणतात गप बसते, बोललं तरी नावं ठेवतात.
हात हात धुला आणि कुठं काय नाही, नको टेन्शन घेऊ काय हो. तुला सांगतो मग, तुला सांगितलं ना मी जशा तसं वागायचं. काय करायचं, पहाटं आलं म्हणलं ना दी जेवाय, सरळ टोपलं दाखव हा का टोपल्यात करूच तर थांबता का? अजून आठ वाजायचा उजडायचे. चहा मा चहा मागितला चहा द्यायचा, पोहे मागितला पोहे द्यायचं, जेवणाच्या टायमिंगला जेवण द्यायचं.
चहा केला तरी म्हणतात मला पोरीने चहा करून नाही दिला. नुसतं दुधाचा चहा करून देते तरी तसं म्हणतात.
तुम्ही कधी येऊन काय मागता की नाही दिलं की लगेच जाऊन सांगतात मी जडच झालो, मला दिलंच नाही ना असं तसं. काय का अवघड आहे लय. बघा मित्रांनो तुम्हाला कसं वाटतं, तुमच्यात असं होतं का सांगा. आम्ही आता कोणाची बाजू घ्यायची, डोकं बंद पडलंय माझं.